भाताच्या अनेक वेगवेगळ्या रेसिपीज आपण करतो. पुलाव करतो, बिर्याणी करतो, शिवाय भाताचे गोड प्रकारही केले जातात. आणि ज्यांना भात खायला आवडतो ते तर नेहमी भाताच्या वेगवेगळ्या रेसिपीजच्या शोधातच असतात. म्हणूनच आजची ही रेसिपी खास राईस लवर्ससाठी आहे. आज आपण करतोय मशरूम पुलाव. अतिशय फ्लेवरफुल असा होणारा हा पुलाव करायला खूपच सोपा आहे आणि कमीत कमी साहित्यात तयार होतो. आणि ज्यांना मशरूम आणि राईस दोन्ही आवडतं अशांसाठी तर ही रेसिपी एकदम खास असणार आहे. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर हा मशरूम राईस करण्यासाठी मी इथे एक पॅकेट मशरूम घेतलेत. साधारण जे 50 रुपयाचं मशरूमचं पाकिट येतं ते अख्खं पाकिट मी ह्यासाठी वापरणार आहे. ते स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्याने ते धुवून घ्यायचंय, म्हणजे मीठ त्याला चोळायचंय, म्हणजे वरची माती सगळी निघून जाते आणि मग ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. आणि ह्या राईसमध्ये आपल्याला घालायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा. सगळ्यात आधी आपण मशरूम चिरून घेऊया. त्याचं देठही मी वापरणार आहे, ते आपल्याला काढून टाकायचं नाहीये. साधारणपणे सुरीने असे 3 मशरूमचे तुकडे करायचे. हे मीडियम साईजचं मशरूम आहे त्यामुळे मी ह्याचे 3 तुकडे केलेत. आणि खूप पातळ थिन अशा स्लाइस आपल्याला त्याच्या करायच्या नाहीयेत, थोड्याशा जाडसरच ठेवायचे आहेत, कारण मशरूममध्ये भरपूर पाणी असतं आणि ते शिजल्यावर एकदम कमी होतं, म्हणजे श्रिंक होतं, म्हणून थोडेसे मोठेच तुकडे आपल्याला त्याचे करायचे. पण मशरूम खूप बारीक चिरून घेतले तर ते राईस खाताना आपल्याला जो मशरूमचा बाईट हवा तो मिळणार नाही, त्यामुळे अशा स्वरूपातच मशरूम आपल्याला चिरून घ्यायचे. हे बघा, साधारण एका मशरूमचे 3 तुकडे होतात. छोटी साईज असेल तर तुम्ही 2ही करू शकता. आता अशाच प्रकारे हे सगळे मशरूम मी चिरून घेणार आहे. आणि बाजारातून मशरूम आणताना ते नेहमी स्वच्छ पांढरे बघूनच घ्यायचे, पिवळे पडलेले किंवा काळे पडलेले ते अजिबात घ्यायचे नाहीत, कारण ते शिळे असतात. मशरूम शिळे अजिबात खाऊ नयेत. साधारण जे आपल्याला बाजारात पॅकेट्स मिळतात ते 3 दिवसच वापरले जाऊ शकतात. 3 दिवसाच्या वर असतील तर ते वापरू नयेत. मशरूम चिरून झाल्यानंतर आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा अशा प्रकारे मी एकदम बारीक चिरून घेणार आहे, कारण कांद्याचा बाईट आपल्याला ह्या भातामध्ये नकोय, त्यामुळे आपण फक्त फ्लेवरसाठी कांदा वापरतोय आणि तो बारीकच चिरून घ्यायचा. कांदा चिरून झाल्यानंतर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमतीचे तांदूळ आहेत. तुम्ही बासमती वापरायचा नसेल तर दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त तो तांदूळ जुना असायला हवा, म्हणजे भात मस्त मोकळा होतो. तांदूळ मी धुवून बाजूला ठेवलेले आहेत आणि आता आपण भात करायला घेतोय. हा राईस बनवण्यासाठी मी इथे तुपाचा वापर केलाय, तुम्ही तुपाऐवजी बटरही वापरू शकता. 2 ते 3 चमचे तूप मी कुकरमध्ये घातलेलं आहे आणि त्यावर घातली आहे भरपूर बारीक चिरलेली लसूण. लसणीचा वापर मी थोडासा या राईसमध्ये जास्त करणार आहे, कारण मशरूमला एक वेगळ्या प्रकारचा वास असतो, तो जाण्यासाठी आपण लसूण जास्त वापरतोय.
आणि लसूण परतून झाल्यानंतर आपण कांदाही त्यावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटच परतायचा आहे. थोडासा तो ट्रान्सपरंट झाला की नंतर आपण त्यामध्ये मशरूम लगेचच घालणार आहोत. हे बघा, आता परतून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचा रंग बदललेला आहे. आता आपण चिरलेले मशरूम त्यामध्ये घालूया. मशरूम घालून झाल्यानंतर आपल्याला मशरूम सुद्धा 2 मिनिटं परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा थोडासा उग्रवास कमी होईल आणि कांद्याचा आणि लसणीचा स्वाद त्याला छान प्रकारे लागेल. हे बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने मी ते ढवळून घेते, कारण मशरूमचं देठ लगेच तुटतं आणि ते तुटू नये, ते अखंड मशरूमचा पीस राहावा म्हणून मी हे हलक्या हाताने ढवळून घेते. मशरूम परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा ओरेगानो, हे आहेत चिली फ्लेक्स आणि ही आहे काळी मिरीची पावडर. हे तिन्ही 1-1 चमचा मी घातलेला आहे आणि थोडासा पिझ्झा मसाला सुद्धा घातलाय. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता हे सगळं घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण हे ढवळून घेऊया. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही काळी मिरी थोडीशी जास्त सुद्धा घालू शकता. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी जरूर काळी मिरी आणि चिली फ्लेक्स जास्त घालावे. हा राईस बनवताना आपण ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा मसाला वापरणार नाही आहोत, जसा पुलाव मसाला, बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला, जे एरवी आपण तमालपत्र वगैरे वापरतो ते काहीही यामध्ये वापरायचं नाहीये. आता हे परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी धुवून ठेवलेले तांदूळ सुद्धा घालणार आहे आणि हे तांदूळ सुद्धा आपल्याला थोडेसे हलक्या हाताने परतून घ्यायचे. खूप जास्त परतायचे नाहीयेत, कारण तांदूळाचा दाणा हा आपल्याला अखंड हवाय. आणि तांदूळ आणि मशरूमचं प्रमाण बघाल तर मी एक पॅकेट जे 50 रुपयाचं मिळतं मशरूमचं ते सबंध वापरलेलं आहे आणि त्यासाठी एकच वाटी तांदूळ घेतलेले आहेत, कारण आपण मशरूम राईस करतोय त्यामुळे प्रत्येक बाईटमध्ये मशरूम हा आलाच पाहिजे, म्हणून मशरूम आणि तांदूळाचं प्रमाण मी सारखं ठेवलेलं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ सुद्धा घातलेलं आहे. मीठही आपण चांगलं ढवळून घेऊया. तांदूळ परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय पाणी. 1 वाटी तांदूळासाठी मी इथे 2 वाट्या पाणी वापरतेय. मशरूममध्ये स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे पाणी तुम्ही मोजूनच घाला. पाण्याचं प्रमाण चुकलं तर हा भात चिकट होऊ शकतो, म्हणून शक्यतो तांदूळ जुने वापरायचे आणि पाणी घालताना ते मोजूनच घालायचं, म्हणजे हा राईस एकदम छान आणि मोकळा होतो. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायचे. इथे मी छोटा भाजीचा कुकर वापरलाय, त्यामुळे मी त्याच्या 3 शिट्ट्या करणार आहे. तुम्ही जर मोठ्या कुकरमध्ये हा भात करणार असाल तर तुम्ही 2च शिट्ट्या करा, कारण ह्या कुकरच्या शिट्ट्या फास्ट होतात म्हणून त्या 3 कराव्या लागतात. जास्त शिट्ट्या झाला तर भात खूप नरम आणि त्याचं खिमट होईल, म्हणून शिट्ट्या करताना आपल्याला ही काळजी मात्र घ्यायची. खूप जास्त ह्याच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या नाहीयेत. 3 शिट्ट्या करून झाल्यानंतर त्याची वाफ पूर्णपणे गेल्यानंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. हे बघा, वाफ गेल्यानंतर कुकर उघडल्यावर हा भात असा दिसतोय.
मस्तपैकी तो शिजलेला आहे आणि तो असाच आपल्याला हलक्या हाताने ढवळायचा आहे. हे बघा, कुकरमध्ये केल्यामुळे त्यामध्ये आपण जे चिली फ्लेक्स किंवा काळी मिरी घातली आहे ती वाफेबरोबर वर येते, म्हणून हलक्या हाताने तो ढवळून घेणं फार महत्त्वाचं आहे. हा मशरूम राईस बनवताना आपण यामध्ये चिली फ्लेक्स, काळी मिरी, ओरेगानो अशा वेगळ्या मसाल्यांचा वापर केलाय, त्यामुळे हा राईस अतिशय फ्लेवरफुल आणि वेगळ्या चवीचा असा होतो. ही रेसिपी कधी तुम्ही ट्राय केली नसेल तर एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि ज्यांना मशरूम आवडतात त्यांना तर ही मस्ट ट्राय रेसिपी आहे. आणि बनवल्यानंतर हा राईस कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.